नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती आहे रानभाजीची. रानभाजीच्या मी आधी दोन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि त्या तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या देईन. आणखीन आजची जी रानभाजी ती ही एकदम पौष्टिक आणि भरपूर पोषक घटक तत्व असतात या भाज्यांमध्ये, रानभाज्यांमध्ये. तर नक्की भेटतील तेव्हा नक्की अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा. आणि यामध्ये जास्त मसाल्यांचा वापर नसतो, काही नसतो, त्यामुळे काय असतं त्यातील जे जीवनसत्व असतात किंवा जे काही असतं तर ते भरपूर प्रमाणात यामध्ये असतं. चला तर मग गावरान पद्धतीनं कशा या रानभाज्या केल्या जातात त्याची आपण रेसिपी पाहूया. तर आता आपण ओपन करूया. यामध्ये रानभाज्या आलेली आहेत. आता ही अळूची पानं आहेत, याची रेसिपी अपलोड केलेली आहे मी, ती तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर गरगटची ही रेसिपी म्हणजे अळूचं फतफतं बोलतात, तर त्याचीही रेसिपी मी यूट्यूबवरती अपलोड केलेली, तीही तुम्ही पाहू शकता. आता आपण ही जी रानभाजी आहे ना ही कुरडूची आहे, म्हणजे यामध्ये 2-3 प्रकारच्या भाज्या मिक्स आहेत. बघूया आता आपण. ही खूप छान भाजी लागते. मी जी मागं जो रेसिपी टाकलेली आहे ती भालगा बोलतात त्याला, त्याची रेसिपी टाकलेली. आणि ही कुरडूची आहे. कुरडूची एक नंबर भाजी लागते, मला खूप आवडते ही भाजी. बघा अशा प्रकारची ही भाजी असते, एकदम आपली पालेभाजी असती तशीच असते आणि पालेभाजीसारखीही तुम्ही ही बनवू शकता. परंतु जी आमच्याकडे घरी बनवतात ती शक्यतो शिजवून बनवतात आणि त्याची टेस्ट सगळ्यांना खूप आवडते, त्यामुळे मी ही तशीच बनवते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात ही खुडून घेऊया. याला सुरुवातीला आपण
इथं तुम्ही बघू शकता ही आहे कुरडूची भाजी आहे. अशा प्रकारे ही कुरडूची भाजी दिसते बघा. आणि थोडीशी आपण त्यामध्ये थोडीशी एक ढाणाची भाजी आलेली आहे, एक दोन ढाकर आहेत त्याच्यामध्ये आणि 2-3 ढाकर ह्याचे भालग्याचे आहेत. तर ही थोडीशी भाजी आलेली आहे 2-3 ढाकर. तर हे बघा, हा आहे तो ढाणा आहे आणि तो आहे तो कुरडू आहे. तर ही 3 प्रकारची भाजी अशी असते. ही मिक्स केली तरीही चालते. भालग्याची भाजीची रेसिपी आधी मी टाकलेलीच आहे. आणि आता आपण ही भाजी ती खुडून घेऊया. यामध्ये काही खराब पानं असतात, तर आपण जी खराब पानं आहे ती बाजूला काढून घ्यायची आणि जी कवळी कवळी पानं आहेत आणि कवळे दांडे आहेत तर ते आपण मोठे मोठेच असे काढून घ्यायचे, कारण आपण ते नंतर कट करणार आहे. बघा आता मी पानांसहित सगळे दांडे पण त्यामध्ये घेणार आहे. त्यामुळे ते शिजल्यानंतर एकदम त्याचं भाजी करताना ते खूप छान लागते. आता बघा हे खराब खराब पान असं मध्ये दिसेल, एक पिकुटलेलं असतं किंवा काही खराब झालेलं असतं, लाल झालेलं असतं, तर त्या पद्धतीची पानं असतात ती काढून टाकायची असतात आणि जी चांगली चांगली पानं आहेत ती आपण त्यातून काढून घ्यायची आणि देठ पण त्यामध्ये घ्यायचेत. बघा आता अशा पद्धतीने मी सगळी भाजी ती खुडून घेते. आणखीन ही भाजी आहे ना तर या पद्धतीनं का करायची, तर या पद्धतीनं केल्यानंतर जी त्याची टेस्ट लागते ती खूप अप्रतिम अशी लागते आणि भाकरीसोबत तर काय बोलूच नका, एक नंबर भाजी लागते. आणि आपण पालेभाजीसारखी करायची म्हटलं तर तशी केली पण त्याची टेस्ट मग वेगळी लागते थोडीशी. बघा आता मी सगळी खुडून घेतलेली आहे आणि आता 2-3 पाण्यातून धुवून घेणार आहे. नळाखाली पण डायरेक्ट धुवून घेतली तरी चालू शकते. त्यामध्ये कसं माती उडलेली असते किंवा काही क्षणी चाटलेलं वगैरे असतं, रानात असतात, तर त्यासाठी एक 2-3 पाण्यातून चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. चांगली मी उलटी पालटी करणार आहे आणि 2-3 पाण्यातून अशाच प्रकारे धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपण ती आहे ना ती चाळणीवरती काढून घ्यायची, कारण की ही भाजी ती नितळायची गरज आहे, तर आपल्याला कट करता येईल. बघा आता मी चाळणीवरती ठेवून घेतलेली आहे आणि आपण एक 2-5 मिनटं ठेवून देऊया आणि पाणी नितळलं की मग आपण कट करायला घेऊया. आता भाजी मी कट करून घेते, तर बाजूला मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही भाजी घालून घेते, म्हणजे तोपर्यंत पाणी पण गरम होईल आणि मी कट करत भाजी त्यामध्ये टाकून देईन. बघा आता अशा पद्धतीने मी भाजी त्यामध्ये टाकून देते आणि गॅस चालू केलेला आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. आता बघा अशीच आपण कट करून घेऊया. यात जर दांडे वगैरे असले ना तरीसुद्धा चालतं, ते दांडेही शिजून जातात आणि मग त्याची टेस्ट एक छान लागते भाजीला. अशा पद्धतीने चिरून घ्यायची, एकदम बारीक महीम चिरायची गरज नाही, थोडीशी मोठी वगैरे राहिली तरी चालती. शिजल्यानंतर ते आपोआप हे होऊन जाते. बघा अशा पद्धतीनं आता भाजी आपण घालून घेतलेली आहे आणि त्यावरती झाकण ठेवा. एक 10 ते 12 मिनिटात ही भाजी शिजून निघते, पण मधून 1 ते 2 वेळा उलटी पालटी करून घ्यायची, कारण खालची भाजी शिजती आणि वरची भाजी हिरवीच राहते. तर त्यासाठी आपण काय करायचे, मधून एक 3-4 मिनटं झाल्यानंतर परत पलटी करून घ्यायची, हलवून घ्यायची. त्यामुळे आपल्याला कळतं की भाजी शिजत आले किंवा खालची वरची भाजी मिक्स होऊन जाते. चला तर आता आपण भाजी हलवून घेऊया. एक 2-3 मिनटं झालेली आहेत तर आपण भाजी हलवून घेऊया. बघा आता तुम्ही बघू शकता भाजी आता म्हणजे तशी लवकर शिजते, एक 10 ते 12 मिनटात ही भाजी शिजून निघते आणि थोडीशी कशी कडक असते, म्हणजे पालेभाजी एकदम सॉफ्ट असते ना तशी नसती, ही थोडीशी रश भाजी असते थोड्या थोड्या प्रमाणात. त्यामुळं काय तर तिला शिजून घेतल्यानंतर खूप छान टेस्ट लागते. बघा आता मी इथं 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते चिरून घेते आणि त्यानंतर लसूण घ्यायचा आहे, एक 20-25 पाकळ्यांचा लसूण घ्यायचा आहे आणि तोही सोलून घ्यायचा आहे. कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदा मी चिरून बाजूला ठेवते आणि आता लसूण सोलायला घेते. बघा लसूण एक 20-25 पाकळ्यांचा घ्यायचा. यामध्ये ना कांदा आणि लसूण आणि तेल हे जास्त प्रमाणात टाकायला लागतं, त्यामुळे त्याला एकदम अशी छान टेस्ट येते आणि तेलाचा वापरही याच्यामध्ये थोडा जास्त केला जातो. आता इथं बघा मी 20-25 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि हा कांदा घेतलेले आहेत, 2 चिरून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बघूया. भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे आपली. बघू आपण चेक करू, एक दांडा त्याचे असतात ना भाजीचे, ते चेक करून बघायचे की ते असे स्मॅश होत आहेत का. तर इथं भाजी शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि आता आपण गॅस बंद करून ही जी भाजी आहे ती चाळणीवरती परत आपण काढून घ्यायची. इथं डायरेक्ट ओतली तरी चालेल किंवा मग झाऱ्याने काढून घ्यायची चाळणीवरती. बघा आता आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे.
अशीच मी आता चाळणीवरती काढून घेते आणि राहिलेली बारीक हे असतं तर त्यामुळे हे सगळं पाणी मी त्यावरती ओतून घेते चाळणीत आणि मग खालच्या कढईमध्ये पाणी निघेल, ते पाणी आपण ओतणार आहे. आणि परत हे ना ते असं थोडंसं थंड करत ठेवायचं, कारण की आपल्या हाताला सोसेल एवढं थंड झालं की मग अशा पद्धतीनं ही भाजी ती पिळून घ्यायची, त्यातील पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मुटके करून घ्यायचे आणि चांगलं पिळून घ्यायचे हातावरती. जास्त गरम असली तर हाताला भाजते, त्यामुळे थोडीशी थंड करून घ्यायची आणि नंतर पिळून घ्यायची. बघा आता अशा पद्धतीने मी हे सगळी भाजी ती पिळून घेतलेली आहे आणि अशी मोकळी करून घ्यायची, कारण की तेलात टाकल्यानंतर काय होतं, असे गोळे टाकल्यानंतर लवकर ते कांद्यामध्ये मिक्स होत नाही, त्यामुळे अशी मोकळी मोकळी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण फोडणीला टाकणार आहे. बघा आता ही भाजी चांगली मोकळी करून घेतलेली आहे आणि आता आपण एक कढई ठेवून घेऊया. आता इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकताना आता मी सुरुवातीला 1/4 कप तेल टाकणार आहे. एक टेबलस्पून पोह्यांच्या म्हणलं तर एक 5 टेबलस्पून असतील. तर ते टाकल्यानंतर त्यामध्ये जी लसूण घेतली होती ती टाकायची. थोडीशी ब्राऊन झाली लसूण की त्यावरती कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला, भाजत आला की त्यावरती मग आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहे चवीनुसार आणि हळद घालून घ्यायची. बघा आता मी मीठ घातलेले, हळद घातलेली आणि परत त्यामध्ये एक ते छोटा 1 चम्मच ते 1.5 चम्मच चटणी घातलेली. आणि यामध्ये तुम्हाला हवं असेल तर जिरा पावडर आणि धनिया पावडरचा वापर करू शकता, पण मी इथं काहीही टाकणार नाही मसाले. चटणी, हळद आणि मीठ फक्त टाकून ही भाजी बनवणार आहे आणि सिंपल पद्धतीनं बनवलेली आहे, त्यामुळे त्याची रिअल जी टेस्ट भाजीची असती ती टेस्ट या भाजीला येते. बघा आता हा कांदा आहे तो चांगला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे आपण आता याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर. आता ही कशी लोखंडी कढई आहे तर लवकर खाली लागलं जातं, तर 1-2 मिनिटानंतर परत ही भाजी हलवून घेणार आहे. बघा आता ही भाजी एकदम ड्राय होत चाललेली आहे. तर आपण काय करायचं, आता ही चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर मग चांगली मिक्स झाली की मग आपण परत त्यामध्ये थोडंसं एक 2 ते 3 पोह्यांचा चमचा असतो त्यांनी तेल घालून घ्यायचं आहे. बघा कारण की काय होतं, जेवढं तुम्ही तेलावरती चांगली ही भाजी परतली जाईल तेवढी खायला खूप छान लागती आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. बघा आता मी थोडंसं तेल टाकलेलं आहे ते आणि परत थोडंसं राहिलेलं त्यामध्ये घालून घेते आणि परत मी हलवून घेणार आहे. जेवढी चांगली परतली जाईल तेवढी भाजीला टेस्ट खूप छान येते. एक 10 मिनटं कमीत कमी तुम्ही ही भाजी आहे ती परतून घ्यायची. आता गौरी गणपती जवळ आलेले आहेत तर गौराई बसती, तर त्या दिवशी गौराईला ही भाजी आणि भाकरीचा प्रसाद दाखवला जातो. तुम्ही तुमच्याकडे कोणती भाजी करून गौराईला प्रसाद दाखवता नक्की कमेंट करून सांगा. एक 8 मिनिटं आपली भाजी ती परतून झालेली आणि अजून 2 मिनिटाची वाफ मी काढून घेणार. एक 10 मिनिटात ही भाजी परफेक्ट तयार होते. चला तर आता आपण परत झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनंतर परत बघूया. बघा आता 2 मिनिटांनंतर आपली भाजी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आता गावाला ही समजा कुणाला अवेलेबल भाजी नाही झाली तर काही जण पालेभाजी किंवा शापूची भाजी आणून तीही गौराईला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. पण काही ठिकाणी ही भाजी मिळते किंवा कुरडूची, ढाणाची, भालक्याची जी रानातली भाजी भेटते तर ती भाजी गौराईला प्रसाद म्हणून दाखवला जातो. चला तर बघा आता आपली भाजी तयार झालेली आहे. भाकरीसोबत अप्रतिम लागते आणि त्याचा एकदम असा स्मेल सुटलेला आहे आता. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा. बाकीच्याही आपल्या रेसिपी रानभाज्यांच्या आहेत त्याही तुम्ही पाहू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.